mutual fund सही है अशी जाहिरात टीव्हीवर, यूट्यूबवर बघितली आहे. म्युच्युअल फंड्समधील गुंतवणुकीचे जे इतर पर्याय आहेत त्यांच्या तुलनेत खूप चांगली वाढ होते हेही माहीत आहे. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करायची आहे, पण कोणत्या म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये गुंतवणूक करावी हे माहीत नाही. जर तुम्ही असाच विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार. एक काळ होता, LIC agent आपल्याला LICची एखादी स्कीम सांगायचा आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवून त्या स्कीममध्ये डोळे झाकून गुंतवणूक करायचं. बँकेत जायचं, बँकेची स्लिप भरायची आणि बँकेमध्ये FD करायची. थोडं जास्त व्याज हवं असेल तर पतसंस्थेत किंवा सहकारी बँकेत FD करायची. ज्यांना गुंतवणुकीबद्दल थोडी जास्त माहिती होती ते लोक post office saving scheme, PPF, national pension scheme अशा ठिकाणी गुंतवणूक करायचे. पण सहकारी बँका आणि पतसंस्था घोटाळ्यांमुळे बंद पडल्याच्या, अनेक लोकांचे पैसे बुडाल्याच्या बातम्या येऊ लागल्या आणि त्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास उडत गेला. म्युच्युअल फंड्सबद्दल वेगवेगळ्या माध्यमातून माहिती होत गेली, त्यामुळे LIC, FD, PPF, post office saving scheme, national pension scheme हे सगळं मागे पडलं आणि म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्याकडे तुमच्या माझ्यासारख्या गुंतवणूकदारांचा कल वाढत गेला. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूकदारांचा कल वाढण्याची अनेक कारणं आहेत. जर मागच्या 10 वर्षात, मागच्या 20 वर्षात म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणुकीचे हे जे इतर पर्याय आहेत त्यांच्या तुलनेत जी वाढ झालेली आहे ती पाहिली तर गुंतवणुकीत चांगली वाढ होते हे एक कारण आहे. परंतु त्याचबरोबर म्युच्युअल फंड्समध्ये ह्या इतर पर्यायांच्या तुलनेत जास्त फ्लेक्झिबिलिटी, जास्त लवचिकता आहे हे सुद्धा कारण आहे. म्युच्युअल फंड्समध्ये आपण अगदी घरात बसून मोबाईलच्या माध्यमातून एका क्लिकवर गुंतवणूक करू शकतो. Tax saving ELSS mutual fund सोडले तर बाकी म्युच्युअल फंडसाठी कुठलाही लॉक इन पिरियड नसतो. आपण आपली म्युच्युअल फंड्समधील गुंतवणूक कुठल्याही लॉक इन पिरियडशिवाय मोबाईलच्या माध्यमातून अगदी घरात बसून एका क्लिकवर विड्रॉ करू शकतो. विड्रॉवल केल्यानंतर 2 ते 3 दिवसात आपली विड्रॉवलची अमाऊंट आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होते. अगदी एखाद्या पेन्शन स्कीमसारखं सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आपल्याला आपल्या गुंतवणुकीतील हवी असलेली अमाऊंट विड्रॉ करता येते. एकदा ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक महिन्याला विड्रॉलची अमाऊंट आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होते. आपल्याकडे त्या म्युच्युअल फंड स्कीमचे असलेले सगळे युनिट संपेपर्यंत आपण आपलं विड्रॉल सुरू ठेवू शकतो. आता गुंतवणुकीच्या इतर पर्यायांच्या तुलनेत म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्याकडे लोकांचा कल वाढत आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण नक्की कोणत्या म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करावी याबद्दल अजूनही अनेक लोकांच्या मनामध्ये गोंधळ बघायला मिळतो. तर तुमच्या मनातील हाच गोंधळ दूर करण्यासाठी हा व्हिडिओ आहे.
म्युच्युअल फंडची जास्तीत जास्त गुंतवणूक ही शेअर मार्केटमध्ये असल्यामुळे साहजिकच शेअर मार्केटमधील चढ उतारांचा परिणाम म्युच्युअल फंड्सवरही होतो. ज्या वेळेला मार्केट खाली येतं त्यावेळेला गुंतवणुकीची व्हॅल्यूही कमी होते. ज्या वेळेला तुम्ही लाँग टर्मसाठी गुंतवणूक करत असता, म्हणजेच 10 वर्षांसाठी, 20 वर्षांसाठी अशी गुंतवणूक करत असता, त्यावेळेला मार्केटमधील चढ उतारांचा तुमच्या गुंतवणुकीवर फारसा परिणाम होत नाही. परंतु ज्यावेळेला तुम्ही शॉर्ट टर्मसाठी गुंतवणूक करत असता, म्हणजे 3 वर्षांसाठी, 2 वर्षांसाठी, 1 वर्षांसाठी अशी गुंतवणूक करत असता, त्यावेळेला मार्केटमधील चढ उतारांचा तुमच्या गुंतवणुकीवर नक्कीच परिणाम होतो. त्यामुळे जर तुम्ही शॉर्ट टर्म गुंतवणूक करत असाल तर गुंतवणूक करण्याच्या अगोदर तुम्ही किती रिस्क घेऊ शकता हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल आणि त्यानुसार तुमची जी एकूण गुंतवणूक आहे त्यातील किती गुंतवणूक कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये करावी हे ठरवावं लागेल. ज्या वेळेला तुम्ही लाँग टर्म गुंतवणूक करता त्यावेळेला तुम्ही किती रिस्क घेऊ शकता यापेक्षा तुम्ही तुमच्या गुंतवणुकीत किती वाढ अपेक्षित करता हे महत्त्वाचं ठरतं आणि त्यानुसार तुमची जी एकूण गुंतवणूक आहे त्यातील किती गुंतवणूक कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये करायची हे ठरवावं लागेल. ज्या वेळेला तुम्ही कमी कालावधीसाठी शॉर्ट टर्म गुंतवणूक करत असता त्यावेळेला तुम्ही तुमच्या गुंतवणुकीत किती वाढ अपेक्षित करता यापेक्षा तुम्ही किती रिस्क घेऊ शकता हे जास्त महत्त्वाचं ठरतं आणि त्यानुसार तुमची जी एकूण गुंतवणूक आहे त्यातील किती गुंतवणूक कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये करायची हे ठरवावं लागेल. ज्यावेळेला तुम्ही लाँग टर्म गुंतवणूक करत असता, तुमची रिस्क घ्यायची तयारी असते, तेव्हाही तुम्ही नक्की किती रिस्क घेऊ शकता हे तुम्हाला ठरवावं लागेल. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत जास्त वाढ अपेक्षित आहे, पण त्यासाठी खूप जास्तही रिस्क घ्यायची नाही. गुंतवणुकीतील वाढ आणि रिस्क याचं बॅलन्स करायचे, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या गुंतवणुकीतील जास्तीत जास्त गुंतवणूक ही इक्विटी ओरिएंटेड बॅलन्स फंड्समध्ये करू शकता. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत जास्त वाढ अपेक्षित आहे आणि त्यासाठी थोडी रिस्क घ्यायची तुमची तयारी आहे, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या गुंतवणुकीतील जास्तीत जास्त गुंतवणूक लार्ज कॅप इक्विटी फंड्समध्ये, मल्टी ॲसेट फंड्समध्ये करू शकता. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीकडे पुढची 8-10 वर्षे बघायचंच नाही आहे. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत चांगली वाढ अपेक्षित आहे आणि त्यासाठी रिस्क घ्यायची तुमची तयारी आहे, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या गुंतवणुकीतील जास्तीत जास्त गुंतवणूक मिड कॅप इक्विटी फंड्समध्ये करू शकता. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीकडे पुढची 15-20 वर्ष बघायचंच नाही. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत खूप चांगली वाढ अपेक्षित आहे आणि त्यासाठी रिस्क घ्यायची तुमची तयारी आहे, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या गुंतवणुकीतील जास्तीत जास्त गुंतवणूक स्मॉल कॅप इक्विटी फंड्समध्ये, small and mid cap equity फंड्समध्ये करू शकता. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीतून गुंतवणूक केल्यापासून लगेच रेग्युलर इन्कम हवी आहे आणि गुंतवणुकीत चांगली वाढ होणे अपेक्षित आहे, तर अशा वेळेला तुम्ही तुमची गुंतवणूक लार्ज कॅप इक्विटी फंड्समध्ये करून सिस्टमॅटिक विड्रॉल सुरू करू शकता किंवा ग्रोथच्या ऐवजी IDCW स्कीम्समध्ये गुंतवणूक करू शकता किंवा डिव्हिडंड यील्ड फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीतून गुंतवणूक केल्यापासून लगेच रेग्युलर इन्कम हवी आहे. गुंतवणुकीत खूप जास्त वाढ नाही झाली तरी चालेल, पण तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची नाही. तर अशा वेळेला तुम्ही तुमची गुंतवणूक कन्झर्वेटिव्ह हायब्रिड फंड्समध्ये करून सिस्टमॅटिक विड्रॉल सुरू करू शकता किंवा ग्रोथच्या ऐवजी IDCW स्कीम्समध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीतून गुंतवणूक केल्यापासून लगेच रेग्युलर इन्कम हवी आहे. गुंतवणुकीत खूप जास्त वाढ नाही झाली तरी चालेल, पण तुम्हाला रिस्क घ्यायचीच नाही आहे. तर अशा वेळेला तुम्ही डेट फंड्समध्ये गुंतवणूक करून सिस्टमॅटिक विड्रॉल सुरू करू शकता. तुम्ही FDपेक्षा गुंतवणुकीत थोडी जास्त वाढ होईल म्हणून म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करत आहात. तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची नाही. गुंतवणुकीत खूप जास्त वाढ नाही झाली तरी चालेल, फक्त FDपेक्षा थोडीफार जास्त वाढ व्हावी एवढीच अपेक्षा आहे. तर अशा वेळेला तुम्ही कन्झर्वेटिव्ह हायब्रिड फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्ही 1-2 वर्षांसाठीच गुंतवणूक करत आहात. गुंतवणुकीत खूप जास्त वाढ नाही झाली तरी चालेल, पण तुम्हाला थोडीही रिस्क घ्यायची नाही. फक्त FDपेक्षा थोडीफार चांगली वाढ व्हावी एवढीच अपेक्षा आहे. तर अशा वेळेला तुम्ही डेट फंड्समध्ये गुंतवणूक करू शकता. तर ही होती कोणत्या परिस्थितीत कोणत्या म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करावी याबद्दल थोडक्यात माहिती. तुम्हाला काहीही शंका असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.